हाय मंडळी, तर बऱ्याच दिवसातून आपल्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा आम्ही आलेलो आहोत सोलापूरच्या किल्ला बगीचा येथे. आणि इथं बघा शितांशू, चिमू आणि श्री आणि रानू सिसाव खेळायला लागलेत आणि ह्यांची मधी मधी चालू आहे. आता आम्ही खूप गेम खेळले, तुम्हाला दाखवायचं लक्षात नाही, पण इथून पुढं vlog कंटिन्यू करा, कारण की मी तुम्हाला खूप छान छान गेम दाखवणार आहे. आणि शितांशू तर खूप मज्जा करायला लागलाय. तोपर्यंत चॅनलला लाईक करून ठेवा. बगीचा आहे इथं, सगळं प्ले ग्राउंड आहे, म्हणजे सगळ्या खेळण्याच्या सामग्री वस्तू आहेत. आणि इथं ननंदबाई त्यांचा vlog कंटिन्यू करतायत. बघा.
मम्माकडे जायचंय. मम्मा अरे मला वर तुझा ड्रेस. स्माइल.
घे खाली खाली घे.
ये देखो. हे बघा या दोघी कशा खेळायला लागल्या.
विनू या ये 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 ये. काय बघा आम्ही पार्क मधून आलो आणि कपडे ती चेंज करून इथं बाहेर येऊन बसला. बाहेर येऊन ह्याच्यासाठी बसला की बॉल खेळतो म्हणून आला. बॉल कुठे? बघा इथं बॉल आहे बघ. बॉल खेळतो म्हणून आला आणि गपचूप दोन कुरकुरे फस्त केलेले आहेत. आता हे घरात कोणालाच माहीत नाही, जेव्हा vlog बघतील तेव्हा माहीत होईल. तर तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. आवडला असल्यास कमेंट करा. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.